ज्या विद्यार्थ्याला कधी वर्गात बसू सुद्धा दिलं नाही, त्या विद्यार्थ्याने भारत देशाला संविधान दिलं. होय, मी बोलतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळेत होते तेव्हा त्यांना जातीवाद खूप प्रमाणात सहन करावा लागला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शाळेत जायचे तेव्हा त्यांना वर्गात बसू सुद्धा दिलं जायचं नाही. वर्गात जरी बसू दिलं तेव्हा त्यांना बेंचवरती बसू दिलं नाही. बसण्यासाठी जे बाकडे असतात त्यावरती त्यांना बसण्याची परवानगी नव्हती. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खाली बसवलं जायचं आणि बाकीच्या मुलांना बेंचवरती. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतःच्या घरून एक गोणी घेऊन यायचे आणि ती गोणी अंथरून त्यावरती बसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यास करायचे. परंतु एवढा त्रास सहन करून आणि एवढा त्रास एका लहान मुलाने सहन करणं खूप कठीण गोष्ट आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे सगळं काही सहन करून शिकले आणि सर्व वर्गामध्ये तेच हुशार होते. तर मित्रांनो, ह्या फॅक्टमधून आपल्याला गोष्ट शिकायला भेटते ती म्हणजे अडचणी, संकटे हे आपल्यासोबत येणारच झाली, आपल्या वाटेमध्ये येणारच झाले, परंतु त्यांना न घाबरता आपण पुढे चालायला पाहिजे, तेव्हाच आपण यशस्वी होऊ. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला फॅक्ट कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक सुद्धा नक्की करा. तर हा होता आपला day 8 of series of facts about Doctor B.R. Ambedkar. म्हणजे आपण लगातार 10 दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी वेगवेगळे फॅक्ट्स जाणून घेणार आहोत. याच्या अगोदरचे फॅक्ट्स तुम्ही बघितले नसतील तर आत्ताच आपल्या पेजला जाऊन व्हिजिट करा आणि ते बाकीचे फॅक्ट्स बघून घ्या. आणि हो, फॉलो करायला विसरू नका आणि युट्यूबला जाऊन सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. तर भेटू डे 9 मध्ये आणि एका वेगळ्या फॅक्ट सोबत. तोपर्यंत सेफ राहा, आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.